नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता सध्या आलो आहे आम्ही रान बघायसाठी, म्हणजे मामाचं रान बघायसाठी. ते दिवस झालं बघितलं होतं, त्याच्यामुळं आता आलोय रान बघायला. चिखल कसं जायचं, चिकटा आहे इथं, चिकटा. सगळं मामाचं रान आहे. इकडून तिकडं वर कोपऱ्यापर्यंत, मामाच्या घरापर्यंत. काय आहे पण इथं गवार चांगली का? गवार लावली एवढीच आहे वय. कशी तोडायची आता? तर मिरची लावली, मिरची,
चांगली झाले झाड आता, त्याच्या आधी तर लय बारकी होती.
लिंबू,
लय फळ लागत असतं ह्याला खत पाणी घातल्यावर
पपैया. कशाला? पपयाला
पपयांना.
हळद लावली ना, हळदी,
हळद लावली आहे,
वांगी लावले तर वांगी
वांगी
आलवून.
पंपाया सगळ्या पंपाया
काय
पप्पाया
पपया
एवढं फळ नाही लागलं आमच्या इकडे. बघ पपया दाखवलं आम्हाला तर अण्णा हातावर
आमच्या घरी पपईचं झाड आहे ना, त्याला
लय लागते ह्याला. खत पाणी काहीच घातलं नाही यांनी.
यांनी नुसतं लावलं, लावलं काहीतरी केलं असेल की.
लिंबू लिंबू लागले, खराब झाले, रोग पडलाय लिंबुनीवर. वरनं फवारायची असते लिंबुनी, काय करीत नाही औषध पाणी ह्यांना. लिंबुनीच्या बागात औषध फिवषध बघायचं असतं, याला फवारणी करायची असते लिंबुनीला.
अजून
गोमतार वरनं फवारायचं, फवाऱ्यात भरून ह्याच्या पानांवर.
बायो गोमतर व्यवस्थित आहे.
गाईचं गोमतार फवारायचं असतं वरनं. लिंबुनीला सुद्धा गोमतार फवारायचं असतं, रोग जातो.
गोमतरात काय असतं बरं एवढं?
गोमतारात काहीतरी असं लई ताकद आहे गोमतार.
मावशी आपल्याला एवढं रान माहिती नाही तरी तू एवढं कसं काय सांगते?
अगं शेतकऱ्यापेक्षा रोज काम करणाऱ्या माणसाला माहिती असतं काय कसं असतं ते.
बघा
शेतकऱ्याला एवढी माहिती नसते, रोज काम करणाऱ्या माणसाला माहिती असते.
होय, आपण एकदा तिकडं पेरू घ्यायला गेलो होतो आहे ना, तिकडं इथं बसून फोटो काढ.
आम्ही रोज काम करतो. कुठं? हो एकदा गेलो. हे लिंबूनी बिली पेरू जड मोठे आहे का ना?
हा, आणि इथं बसून फोटो काढलं होतं खाली.
इथं बसून शेंगा खाल्ल्या.
हा, शेंगा आणि हिन खाल्लं होतं.
गवारीचं हे एकच आहे.
तिथं गुच्छाचं झाड होतं एक, गुच्छाचं झाड.
गवारी एकच आहे फक्त.
मधला डॅम कुठे गेला इथं?
गवारीचं एकच झाड आहे इथं.
हो, तिथं मधला डॅम होता.
काय होता?
मधला डॅम पाण्याचा म्हणायचं पहिला इथं होता. आणि गुच्छाचं झाड तिथंच होतं, इथं इथं बांधायला होतं कुठं तसलं गुच्छाचं झाड फुलाचं ग.
होय. गाणं लागलं माझी सोन्याची बाहुली चालली सोडून. काय बाटलीत काय नको. चला. ते हाती गावात आहे ना, हाती गावात
लाल गवत, हिरवं गवत,
दोन्ही लावले लाल आणि
गिन्नी गोल म्हणतात, गिन्नी गोल.
गिन्नी गोल, गिन्नी गोल.
कोणाची चप्पल घालणार त्यात?
अन्नाची
हे काय पपईचं झाड आहे, शेवरीचं.
पता नाही, वाळून गेले. चाललो घरी. हेलपटा मारायला आलो होतो.
पपई बघायला आलतो कशी आली ती.
हा कच्ची आहे.
पपई बघायला आलतो कशी आली, कच्चीच आहे पण कशी आली ती बघायला आलतो. चांगली झाली उंच झाड आता, पण फळच लागलं नाही त्याला.
हम्म.
कसं काय
हे कशाचं झाड आहे?
शेवरीचं
शेवरी. बाजरी, बाजरी आली बाजरी.
आंब्याचं झाड पुढल्या वर्षी आंबा येतो.
ह्याला का आंब येणारे, आंब
आंबे येतात खायला पुढल्या वर्षी आंबे.
आंबे आंबे. तिथं भाजी लावली आहे.
कशी बी लावती कडून
<laughs> पालक बघ कशी काढली.
पानं घेतल्यात फुलं
कोथिंबीर कुठं लावली ती का नाही?
इथंच होते. बाजरी खायला नाही आली.
नाही बाई, अजून किती दिवस लागतात बरं?
थांब आपण बघू, आपण बघू. अजून ह्याला 15 दिवस लागतील. निवार झालं नाही तुला साधं. अशी पडती बाजरी निवार झाली हातावर. अजून कवळ आहे.
ही झाली. ह्या पेरूला
हो किती पाखरांनी खाल्ली हो, चिमण्याने खाऊन घेतली का नाही पडत तरी बी खाल्ली.
तरी बी खाल्ली.
इंग्रजी चिंचवण झालं
पेरू नाही आला ह्याला.
आले की पण कच्चे
कच्च आहेत कच्च.
किडे आले.
केळी बी आले तर कच्ची येत, पिकली नाही.
हा बघ बघ
कच्ची केळी तर आम्ही कालच एक तोडली होती.
कच्चे चिप्स कराय कच्चे केळी चिप्स लय भारी होते तळून लगेच.
हा हा, पण कच्चे हा होतात, पण ते कसलेच कच्चे तर थोडंसं मोठं पाहिजे होतं.
लय थोडे मोठं पाय फुगलेलं फुगलेलं पाहिजे, फुगलेलं.
हा इकडं असतात मस्तपैकी गाया. चला. हाय, कशी आहेस? बरीस ना?
गंगी गंगी
गंगी गंगी, इसको गंगी बोलेंगे. तिला नाही.
म्हणजे पहिल्या बाटल्या तर करावा.
मामी बसलेत भांडी घासत बघा. मला परिताय दाखवते आमची.
बंटी म्हणते त्याला, बंटी.
आमच्या आईने ना मध्येच आधीच पापड केलात का बरोबर केलं तर होय आहे. इकडं पापड केलं आईने बटाट्याची. होय आहे.
उन्हाळ्यात पापड करतात ना, मग तू आताच कसं काय केलं?
अगं बटाटी घाण होऊन जात्यान.
आई करते आमचे पापड.
चिप्स म्हण.
चिप्स चिप्स, हा बटाट्याचे चिप्स करते, सॉरी. आणि चिवताई आमची झोपली. झोपली जागीच आहे. बघू बघू, थोडंसं बघू द्या. परी कुठे गेला?
झोपल्यावर झोपल्या, मला भूक लागली जेवायला.
बया, माणसांची हालत बेकार झाली. आमच्या घरातले पार येडे झाले मोबाईलने. आया आहे, तू काय बघते? आला का वर बघ की, काहीतरी बोल की. फोटो बघत बसली बघा आई.
ती ना इथे चटई देऊन
चला इथला इथं एंड करते. तुम्हाला कसं वाटलं नाही कमेंट करून सांगा. आणि इथं जेवायला कुणी ठेवलंय? मामी तुम्ही ठेवलंय होय? सगळं झोपा मामी. तर इथंच एंड करते. बाय बाय बाप्पा.